श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांची वारांप्रमाणे कशी उपासना करायची हे बघणार आहोत. सातही वार स्वामींना कोणते फूल अर्पण करावे हे आज आपण पाहणार आहोत. वार रविवार. रविवारी लाल गुलाब, सोमवारी पांढरी फुले, त्यात तगर नको, पांढरे अष्टर चालेल. मंगळवारी लाल जास्वंदाचे फूल, बुधवारी हिरवा चाफा किंवा हिरवे अष्टर, गुरुवारी पिवळा चाफा किंवा पिवळा गोंडा, शुक्रवारी पांढरी फुले, पांढरे अष्टर, तगर नाही. शनिवारी निळी अष्टरची फुले किंवा रुईची फुले. आत्ता सांगितलेली ही फुले ही प्रत्येक ग्रहाच्या वाराला त्या ग्रहाच्या रंगानुसार आहेत, त्यामुळे श्री स्वामी समर्थांना त्या रंगाची फुले अर्पण करावीत. आपल्या घरीसुद्धा स्वामी समर्थांना ही फुले वाहिली तरी चालतील किंवा आपण नेहमी ज्या मठात जाऊन स्वामींची सेवा करतो तेथेही ही फुले वाहून मनोभावे नमस्कार करावा. स्वामींची पुष्प वाहून केलेली ही सेवा फार मोठी सेवा आहे. आता आपण 7 वारांना श्री स्वामी समर्थांची उपासना कशी करावी हे पाहणार आहोत. म्हणजे कोणत्या वारी कोणते स्तोत्र आणि कोणता मंत्र म्हणावा हे आज आपण पाहणार आहोत. स्तोत्र हे एकदाच वाचायचे आहे आणि मंत्राचा जप हा 21 वेळा करायचा आहे. चला तर मग रविवारी स्वामी समर्थ अष्टक 1 एकदा पठण करावे आणि श्री स्वामी समर्थ नमः हा मंत्र 21 वेळा जपावा. सोमवार स्वामी समर्थ अष्टक 2 एकदा पठण करावे आणि ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः हा मंत्र 21 वेळा जपावा. मंगळवारी स्वामी समर्थ स्तवन एकदा पठण करावे आणि ओम स्वामी ओम हा मंत्र 21 वेळा जपावा. बुधवारी स्वामी समर्थ अष्टोत्तर नामस्तोत्र एकदा पठण करावे आणि ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः हा मंत्र 21 वेळा जपावा. गुरुवारी अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र एकदा म्हणायचे आणि गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा जपावा. शुक्रवारी स्वामींचा मालामंत्र स्तोत्र एकदा पठण करायचा आणि ओम स्वामी समर्थ ओम हा मंत्र 21 वेळा जपायचा. शनिवारी स्वामी अथर्व शिष्य एकदा पठण करायचे आणि भगवान श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा पठण करायचा.
स्वामींच्या भक्तीची जागृत प्रचिती बऱ्याच भक्तांना प्रकर्षाने आली आहे. संतती प्रश्न, व्यसन, अनारोग्य, विवाहाचा प्रश्न, गृहाश्रमाचे ताप अशा अनेक समस्या व प्रश्न स्वामींची नित्यभक्ती केल्यामुळे दूर झाले आहेत. तर भाविकांनो, आत्ता सांगितल्याप्रमाणे स्वामींची दर वाराप्रमाणे तुम्ही उपासना करा, फळ हे निश्चितच मिळणार. श्री स्वामी समर्थ.